नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा 16 जानेवारी 2024चा GR आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. कुटुंब निवृत्तीवेतनधारक निवृत्तीवेतनधारकांच्या वेतनात वाढ झालेली आहे. मूळ वेतनात होणार 20% ते 100% भरघोस वाढ. महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा आजचा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण GR ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. कोणत्या कर्मचाऱ्याच्या पगारात वाढ झालेली आहे निवृत्तीवेतनधारकांच्या ते सविस्तर जाणून घेऊया. म्हणजे कोणते कोणते टप्पे केलेले आहेत आणि त्याचं कधीपासून लागू आहे, फरक मिळणार की नाही, सातव्या वेतन आयोगानुसारही वाढ झालेली आहे तर ते कशाप्रकारे आहे आणि ते सर्वच आपण आजच्या परिपत्रकात जाणून घेऊया. तत्पूर्वी ह्यावेळी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. पहा मित्रांनो, 80 वर्षे व त्यावरील निवृत्तीधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून वाढ करण्याबाबत 16 जानेवारी 2024 म्हणजे आजचा शासन निर्णय आहे वित्त विभागाचा. 80 वर्षे व त्यावरील राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनात वाढ 1/1/2019 पासून सुधारित करण्यात आला आहे. शासन असा आदेश देत आहे की सदर दर 1/1/2024 पासून पुढीलप्रमाणे सुधारित करण्यात येत आहे. वय वर्षे 80 ते 85ला मूळ निवृत्तीवेतनात 20% वाढ, वय वर्षे 85 ते अधिक ते 90पर्यंत मूळ निवृत्तीवेतनात 30% वाढ, वय वर्षे 90पेक्षा अधिक ते 95 मूळ निवृत्तीवेतनात 40% वाढ, वय वर्षे 95पेक्षा अधिक ते 100 मूळ निवृत्तीवेतनात 50% वाढ, वय वर्षे 100पेक्षा अधिक जर असेल तर मूळ निवृत्तीवेतनात 100% वाढ, म्हणजे त्याचा पगार दुप्पट होणार आणि बाकीच्यांना या कॅल्क्युलेशनप्रमाणे होणार. सदर लाभ केवळ 1/1/2024 पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुज्ञेय राहणार नाही, म्हणजे फरक मिळणार नाही. या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्तीवेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजे यथास्थिती अधिदान व लेखाधिकारी मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेले अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व यापुढील निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 च्या कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे सर्व इतर अधिकार याचा वापर करून शासन असा आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदमधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील.
या संबंधित खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकांची निवृत्तीवेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या त्या लेखाशीर्षाअंतर्गत मंजूर अनुदानातून भागवण्यात येतात. सदर शासन निर्णय www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध झालेला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरी करून काढण्यात येत आहे. मनीषा युवराज कामठे यांच्या शासनाचे उपसचिव आहेत, यांच्या आदेशानुसार, महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर मित्रांनो, हा निवृत्त वेतनाचा हा शासन निर्णय आज आलेला आहे. त्यानुसार प्रत्येकाचा पगार वाढणार आहे, तो आपण पाहिला. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.